काल 12 ऑगस्ट 2025 रोजी एक RFO Sangola ह्या अधिकाऱ्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद होऊन काय लोकांनी सोशल मीडियावर टाकली, इलेक्ट्रिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, याच्या माध्यमातून बरेच ठिकाणी ती माहिती पोचली आणि आमचे नातेवाईक मित्र यांनी मला ती माहिती पाठवली आणि ते जाधवराव यांची पत्रकार परिषद अगदी शांत डोकं ठेवून मी ऐकली आणि त्याचाच मी खुलासा देण्यासाठी आपल्या पुढं आलेलो आहे. हा एक नवीन विषय घेऊन, हा नवीन विषय मांडत असताना सर्व मित्रांना मी सचिनराव यादव सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, काल जे फॉरेस्ट वन विभाग अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेचा आपणाला बी खुलासा केला पाहिजे आहे की कशासाठी केली. म्हणजे हे जे अधिकारी आहे ह्यांची 11 ऑगस्ट या दिवशी ह्यांची बदली झालेली आहे मित्रांनो. GRB यांनी पत्र आलं आणि ते आता बारामतीकडे त्यांचा दौरा रवाना होईल थोड्याच दिवसामध्ये. आणि दुसरी गोष्ट, पत्रकार परिषद आहे म्हणल्यानंतर कशासाठी आहे ह्याची मला खूप आतुरता लागली होती की हा व्यक्तिमत्व काय तर या तालुक्यात मी काय पराक्रम केला, मी ह्या तालुक्यासाठी काय देऊ केलं हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद असेल का? तर आता त्यांचा जाण्याचा मार्ग आला आहे, दुसऱ्या तालुक्याचा त्यांनी पदभार स्वीकारण्याचा वेळ आलेला आहे, का तर 11 तारखेलाच पत्र आलेलं आहे. ह्या अधिकाऱ्याचा जर विषय आपण घेतला तर ह्या अधिकाऱ्याने सांगितलं या साली एवढी एवढी झाडे लावली तेवढी, त्याचा सुद्धा माहिती अधिकार पाठवणार, त्याच्यामध्ये सुद्धा घोळ आहे. कारण का तुम्ही काय गोड बंगाल केलं हे आम्हाला माहिती आहे. लोक येऊन सांगतात सांगोल तालुक्यात गोडवाडी गाव आहे, तिथं काय खेळ केला हे आम्हाला माहिती आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही सांगितले की मी अतिशय प्रामाणिकपणे काम करत असतो, वाहनं जप्त केलेत, गोरगरिबांची वाहनं तुम्ही जाणून जप्त केलेत. एखाद्या श्रीमंताच्या मनगटाला धरायचं असतं, हप्त्यासाठी लोक रातून ध्या डोळं फोडतात, हप्ता भरतात, त्यांची वाहनं तुम्ही जप्त केले, ते सुद्धा लोक बागलवाडीचे लोक माझ्याजवळ आलेले होते. दुसरी गोष्ट, तुम्ही काय सांगितलं, सांगोल तालुक्यामध्ये सिमेंट बुरुजांचं काम झालेलं आहे आणि या कामाच्या माध्यमातून तालुक्यातील जे फॉरेस्ट डिपार्टमेंट ह्यामध्ये जे अतिक्रमण झालंय त्याच्यामध्ये तुम्ही एक कटफळ आणि आजनाळे ह्या भागातलंच बुद्याळ ही गावांची नावं घेतली आणि 25 एकर काढलं. सर, ह्या भागामध्ये 10 लाखांनी एकर जमीन मिळते, त्याची किंमत होते 2.5 कोटी रुपये. त्याच्यासाठी तुम्ही 25 कोटी रुपयाचा चुराडा केला, ही लक्षात घ्या.
आणि दुसरी गोष्ट अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की माहिती अधिकार मी का पाठवला, तुम्हीच पाठवायला कारणीभूत आहे, हे बी लक्षात राहू द्या. मी तुम्हाला सहज विचारलं होतं, हे जरा सिमेंट बुरुज जरा क्रॉसमध्ये येडेवाकडे पद्धतीचे आहेत ते सरळ करून घ्या, आमच्या हद्दीत येऊ नाही तर तुमच्या हद्दीत येऊ. त्यावेळी तुम्ही आम्हाला सांगितलं मला माहिती अधिकार पाठवायचा, त्यावेळी मी मजूर सोसायटीचे नाव, आता माहिती अधिकार मी पाठवलाय 21/4/2022 साली पाठवलेला आहे. त्या तीनच मुद्दे आहेत मित्रांनो, मजूर सोसायटीची नावं, अंदाजपत्रक आणि सांगोला तालुक्यात कोणत्या कोणत्या गावात काम आहेत हेच. ह्याचे त्यांनी एक महिन्यानंतर काय केलं, 1.5 महिन्यानंतर कोणतं पत्र पाठवलं आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला एवढे रक्कम, हे बरोबर आहे. पण मित्रांनो चलन देत असताना जरा 3 टार घेणाऱ्या अधिकाऱ्याला भान असलं पाहिजे. अर्ज देत असताना मी चलन मागत होतो, चलन. आता त्या फॉरेस्टाचा जे अकाउंट नंबर असतो तो कोणत्या बँकेत असतो, ही तेच काम तेच आहे, त्यानं पत्र दिलं ही मान्य आहे, पण जे चलन पावती असते ती दिलेली नव्हती. मित्रांनो त्या चलन पावतीसाठी मी 10 ते 12 वेळा त्या ऑफिसला गेलो आणि त्या ऑफिसला गेल्यानंतर तिथल्या महिला ह्या जाधवरावनी त्या महिलेनं भडकवलं होतं आणि त्या महिलेने मी कधीच म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे त्या बायका बोलत असताना मी बाहेर निघून गेलो, एवढे ते आपणाला बोलल्या. आणि हे ते म्हणतात मी साईटवर होतो, साईटवर नव्हतंय. मी जाधव साहेबांना फोन केला आणि तिथंच बोलवलं, ते त्यांच्या घरी जेवायला गेलते, आले लगेच. मी सांगितलं महिलेने मला असं असं केलंय, हे कशासाठी मला त्रास दिला तेवढं सांगा. तर त्यांनी माझी समजूत काढली. त्या टायमाला सुद्धा मी लाईव्ह केलं, तर त्यांनी मला विनंती केली सचिन लाईव्ह करू नको, कारण का ह्या जे वेळ होता 1 महिना 2 महिने याच्यामध्ये माझं जाणे येण्यामुळे ह्यांचा माझा संपर्क आलेला होता आणि वरिष्ठ अधिकारी सांगतोय म्हणल्यानंतर मी बंद केला. पण ह्या 2 महिन्यामध्ये अजून एक गोष्ट घडलेली आहे ती मी पुढं सांगणार आहे. मी आलो परत 8 तारखेला 8/7/2025 साली आमचे मित्र गुलाब माने, सचिन माने आणि मी, म्हणजे ते दोघं मला चुकून भेटले फॉरेस्ट ऑफिस समोर. आणि भेटल्यानंतर कुठं चाललं तर चला म्हणलं आपण एक ह्या ऑफिसमध्ये जाऊन चलनाची पावती घेऊन येऊ, मला पैसे भरायचे त्यांच्या अकाउंटवर, एवढं म्हणून आम्ही गेलो. ह्या अधिकाऱ्यांनी काय नाटक केलंय मी त्याचा सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि आम्हाला कसं बाहेर काढलं याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. ते काय सांगितले ते पुढं सांगतो. आता सिमेंट बुरुज आम्हाला त्यांनी सांगतात की असा फोडला. सचिन यादवने दहिवडी मौजे दहिवडी गट नंबर 404 हा फॉरेस्टाचा गट नंबर आहे, तिथं एक प्लेअर अर्धा फोडला. साहेब जरा डोक्याचं भान ठेवा तुम्ही, तुमच्या प्लेअरवर वाक्य क्लास 1 क्लास 2 बरोबर, फॉरेस्ट विभागाचं नाव आहे, ते कोणत्या जिल्ह्यात आहे, त्या कोणत्या तालुक्यात आहे, कोणत्या गटात आहे आणि अजून एक नंबर आहे. आणि त्या प्लेअरचा सिमेंट बुरुज ह्याला एक पीक PK number आहे, का टाकलं नाही तुम्ही? मी फोडला असं तुमचं म्हणणं आहे, तर ते प्लेअर किती नंबरचा फोडला आणि त्याचा पंचनामा तुम्ही का केला नाही? तुमच्याजवळ ठोस पुरावा होते सचिन यादवने फोडला, त्याच वेळ माझ्यावर गुन्हा दाखल झाला असता, मी मान्य केला असता. आणि तो प्लेअर किती नंबरचा आहे एका क्षणात तुम्हाला कळतं. तिथं ती जाऊन त्याचं GPS करून माझ्यावर तुम्ही कायदेशीर FIR करू शकत होता. मी सुद्धा त्या ठिकाणी असो नसो काही अडचण येत नसती. सरकारी कामात दुसरे पंच घ्या, दुसरे कोण शेजारपाजारचे येत नसतील तर तुमच्या फॉरेस्ट कर्मचारी जे आहेत ते सुद्धा पंच ग्राह्य धरले जातात, हे लक्षात घ्या. तिथून पुढं तुम्ही फोन करायला लागला, त्याचं रेकॉर्डिंग मी तुम्हाला सांगून केलं होतं. जाधव साहेब थांबा म्हणलं, माझ्या मोबाईलचं मी रेकॉर्डिंग चालू करतो. आणि मी रेकॉर्डिंग चालू केलं, त्यांनी मला दम टाकला, मी तुझ्यावर गुन्हा दाखल करणार आहे अजामीन पात्राचा, तुला 2 वर्ष जेलमध्ये सडवत ठेवीन. मित्रांनो शपथ मी इतका घाबरलो, अंगाचं पाणी 2 वर्ष जेलमध्ये बसायचं असं मी काय केला पराक्रम? हा पराक्रम काय केला असेल 2 वर्ष, ती बी अजामीन पात्र गुन्हा. अंगातनं घाम आला. घाम आल्यानंतर पहिला फोन आमचे सांगोल तालुक्याचे दीपक साळुंकेंना मी केला, ते असे असे करायला लागलेत. परत दुसरा फोन मी चैतन केदारना केला, ही मान्य मला, पण चैतन केदारने मला रिप्लाय दिलेला होता, दीपक आबाचा रिप्लाय मला आलेला नव्हता. चैतन केदारने मला सांगितलं, सचिन मी ते गुन्हा थांबवलाय आणि गुन्हा थांबवलाय आणि तू काळजी करू नको, तू ते विषय सोडून दे. यस, मी विषय सोडून देतो, त्याचंही माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. मी काय म्हणलं, ही झाली 8 तारखेची, 9 तारखेला हा व्यक्ती जाधवराव माझ्या तिथं त्या घटनेला आला. त्याचं काल दिनांक 12 ऑगस्ट 2024 ह्याला आमच्या शेताकडेला जे प्लेयर आहेत 8, त्या 8 प्लेयरचं सिमेंट बुरुजाचं मी GPS पद्धतीनं फोटो काढून त्यांना सुपूर्द काल आम्ही केलेले आहेत फॉरेस्ट. त्यातला कोणता फोडला हे दाखवायचा आहे त्यांनी. दुसरी गोष्ट, त्यांनी चैतन्य केदारचं ऐकलं का? नाही ऐकलं. मी आता समजा एका माणसाला 2 वर्षाची शिक्षा होणार आहे, तो माणूस संबंधित अधिकाऱ्यापुढं उभा राहील का हो? मला ते फोन करत होती, ही बी गोष्ट मान्य. मी गेलेलो नाही, ते माझ्या घरी आले. घरी आले त्यावेळेला त्यांना यशवंत यादव हा माहीत सुद्धा नव्हता. घरी आले, घरी हे 35 मिनिटाचा त्यांचा खेळ चालू होता आणि हा खेळ इतक्या रागाच्या भाषेत त्या जाधववरचा होता की माझ्या आईनं त्यांनी जे घाणघाण बोलले आणि त्याच्याबरोबर समर्थ भिलारे एक उभा होता. पण ज्या वेळेला तुम्ही घाण भाषा बोलायला लागला आणि मी वाल्मिक कराडचा माणूस आहे, त्याला माहिती अधिकार पाठीमागं घ्यायला सांग, असं संस्कार शिकवलं का, तसं संस्कार शिकवलं का, मला अडवतोय, दमदाटे देतोय, पैसे मागतोय, वाटेल ती बोलायला लागलं. एक एक शब्द 7-7 8-8 वेळा बोलत होतं. आणि ते प्रकार आमचे मित्र समर्थ भिलारेंनी मोबाईल शूटिंगमध्ये चालू करताच थोडाफार शूटिंग झालं, मी मान्य करणार आहे, पण त्यांच्या निदर्शनाला आलं की त्यांनी काय केलं, मोबाईल बंद कर म्हणून त्याला, ते सुद्धा माणसं आहेत, त्या समर्थन सांगितलं तुम्ही मला म्हणू शकत नाही माझा मोबाईल बंद करू, हा माझा वैयक्तिक मोबाईल आहे, मी 112 नंबरला कॉल करतो आणि बोलवतो, तुम्ही माझ्यावर धमकी द्यायची नाही. तरी सुद्धा ह्या जाधवरावनी त्याचा पाठलाग केला, मोबाईल हिसकावून घेतला आणि तो मोबाईल हिसकावून घेतला, त्याला हिसकावून गाडीत टाकलं समर्थला. इतका अधिकारी नालायक आहे की त्या पोराची काय चूक नसताना शूटिंग केलं म्हणून त्याला गाडीत बसवतो आणि म्हणतो, आता म्हणतो त्याला मी आमच्यावर केस कर म्हणून सांगोला पोलीस स्टेशनला घेऊन यायला लागलाय. ह्या अधिकाऱ्याची भाषा. आता तिथून पुढं आल्यानंतर समर्थाचा फोन हा महूद पोलीस पाटलाला दिला. कशासाठी दिला? तू नेलाय ना, तू नेलाय. त्या समर्थाचं पापाशीच्या 4 नोटाशा एकूण रक्कम 2000 मोबाईलच्या पाठीमागं होती. मोबाईल त्याचा रितसर पंचनामा करा म्हणून आम्ही त्याच वेळा पोलीस पाटलाला सांगितलेलं आहे. तो मोबाईल घ्यायला तयार नाही जाधव वर का, मी नाही, मी नाही, त्या गरीब पोलीस पाटलाचा बळी द्यायचा ह्याचा प्लॅन. दुसरी गोष्ट, समर्थ भिलारे यांनी त्यांना फोन केला माझा मोबाईल द्या. त्याला सांगतोय तुला 8 दिवसामध्ये उचलीन, गपचे मोबाईल घे, तो दुसऱ्या पायी खड्डा खोदू नको. कुठली भाषा लागली ही? ही लोकशाही आहे का? संविधानानुसार तुमची काम आहे ती का? क्लास 3 स्टारचा अधिकाऱ्याची बोलण्याची भाषा आहे का ही? त्याचं सुद्धा रेकॉर्डिंग आहे. तुम्ही त्या समर्थला धमकी दिली, त्याचं सुद्धा रेकॉर्डिंग आहे. तुम्ही 8 तारखेचा हा पराक्रम झाला, माझ्या घरी यायचं, तुम्ही नोटीस काढायची. नोटीस साहेब, प्रशासनाची तुम्ही इतकी फसवणूक करता, खर्च आयशी करण्यासाठी करताय. तुमच्या फॉरेस्टचे जे कर्मचारी आहेत तुमच्यावर खूप वैतागलेत, नाराज आहेत. तुम्ही एक वरिष्ठ आहे म्हणून त्यांना बोलता येत नाही, पण तुम्ही इतके वेडे असाल हे वाटत नाही. ते जर तुम्ही विचार केला, आता ह्या आमच्या घरी 1-2 तारखेपासून त्यांचा गस्त कसा असायचा, 15 ते 16 कर्मचारी घेऊन येणे. घेऊन येणे कशासाठी? तर नोटीस चौकशीसाठी. चौकशीसाठी एकदा यशवंत यादवाच्या घरी जायचं, एकदा सचिन यादवाच्या घरी जायचं, ही दोपारा करायचं. सकाळी गावात त्याची डेरे, सकाळी 10ला गावात जायचं, संध्याकाळी त्यांनी एक, आता गुरुवार वार होता, माझ्या तारीख लक्षात नाही, त्यांनी 4 गाड्या आणि 12 टू व्हीलर घेऊन आले. ही कसली चौकशी आहे? तुम्ही इन्कम टॅक्स, CBI, ED सुद्धा असली चौकशी करत नाही सर जाधव साहेब. इतका तुम्ही गैरवापर केला, ही कुठंतरी थांबलं पाहिजे.
चांगल्या विचाराने गेलं पाहिजे. तुम्हाला आम्हाला नोटीस द्यायचं आहे, तुम्ही आम्हाला नोटीस देऊ शकत होता आणि ते नोटीस दिल्यानंतर तुम्ही RPD करा, पीड पोस्ट करा, अगदी माणूस पाठवा, तुमचा पोलीस पाटील पाठवा, तंटामुक्त अध्यक्षाजवळ घ्या, आमच्या सह्या येत्या. आम्ही काय आतंकवादी नाही, गुन्हेगार नाही, ही लक्षात घ्या. तुम्ही 9 तारखेपर्यंत हा मानसिक त्रास दिला आणि 9 तारखेला त्या यशवंतला एक नोटीस आलं की काय तर तुमच्या शेतामध्ये तुम्ही असं असं केलंय तसं तसं केलंय, त्याचा खुलासा आम्ही काल दिला. काय होतं, साधं होतं, तुम्ही त्याच्या घर महिला आणायच्या, तुम्हाला महिलेचा इतका पुळका कसा आला? महिला गड्याचं घर आमच्यावर FIR आहे, तुम्ही पोलीस चौकीत जाऊन गुन्हा खोटं गुन्हा दाखल केले हे, आणि आमच्यावर गुन्हा असताना जेंट्सना आम्हाला तपासायचं असतं, पोलीस डिपार्टमेंटनं तपासा, आमच्या घरात तुम्ही बायका पाठवता, ही तुला बायकांचा सन्मान. तुम्हाला जाधव साहेब आवं जावं बोलायची तर लायकी सुद्धा नाही. तुम्ही वाल्मिक कराडचे सांगता, माझा त्याचा काय संबंध नाही. आता ते बी तुम्हाला मी सांगतो, वाल्मिक कराडचा संपर्क मी ओळखतच नाही आणि तो व्यक्ती कसलाही माहीत, संपूर्ण महाराष्ट्रातली 14 कोटी जनता वाल्मिक कराड आणि अक्काला ओळखते, ही लक्षात राहू द्या. दुसरी गोष्ट, तुम्ही जे पदाचा गैरवापर कसा केला त्याच्या FIR माझ्याजवळ आहेत, तुम्हाला माहितीसाठी सांगतो. त्यांना काल पत्रकारांनी विचारलं की तुम्ही सिमेंट बुरुज बांधत असताना तुमचे नातेवाईक आले. माझ्या नातेवाईकांना खूप अनुभव आहे. कसा बोलतो, माझ्या नातेवाईक, हे जे नातेवाईक कुठं आहेत, जालन्यात आहेत. हा सांगतो मी बीडच आहे, तुझे नातेवाईक चुलते, आत्या, मामा ही जालन्यात आहेत, त्याची जालन्यात ते कुठं राहतात त्याचं सुद्धा माझ्याकडे व्हिडिओ मी अगदी बनवून घेतलेला आहे. करेक्ट तुम्हाला पत्ता आज नाही सांगणार. त्या लोकांना टेंडर दिलं, ज्या टेंडर मजूर सोसायटीने तुमचं बुरुज बांधण्याचं टेंडर घेतलेलं आहे, त्या लोकांच्या ताकद आहे पैसा लावायची, काम करायची, त्यांच्यावर तुम्ही सक्ती का केली, माझीच माणसं लाव म्हणून का केली? तर तुम्ही जे मजूर सोसायटी घेतल्या होत्या त्या माणसांना माहीत सुद्धा नाही कुठल्या गटामध्ये कुठल्या गावामध्ये काम काय, कारण का तुम्ही ते हँडल करत होता. हे जो पुरावा आमच्याकडे आहे, शूटिंग हे आहे. दुसरी गोष्ट, ते काम कोणत्या क्वालिटीचे करत होते ते मी उद्या तुम्हाला व्हिडिओ पाठवतो, कंच मटेरियल वापरत होते आणि त्याचं GPS पद्धतीने मी व्हिडिओ बनवले तर ते मी उद्या देतो. आता रस्ता बंद केला, ते काल तुम्ही मान्य केलं आम्ही रस्ता बंद केला. रस्ता बंद केल्यानंतर पब्लिक जायचं बंद होणार आहे. रस्ता चालू असताना जात होते तुमच्या गटातून, ही मान्यच करायला लागणार आहे. मान्य तुम्ही बी करणारच आहे का, तर काल बंद केला असं तुम्ही त्या पत्रकार परिषदेत म्हणाला.
आता हे वाल्मिक कराडचं आपण सातत्यानं नाव का घेतो? वाल्मिक कराड आणि तुकाराम जाधव यांचे गुण सेम आणि सारखे आहेत आणि त्याने आमच्या घरी येऊन बी धमकी दिलेली आहे. आता ही काय, एखाद्या कॉन्ट्रॅक्टदाराचं काम करत असताना लेबर लोकांचं काय तर होत असतं, ह्यानं जाऊन त्यांना उचलून पाचेगावच्या ब्रिज खाली का मारलं आणि त्याच्यावर खोटी केस का दाखल केली? तो लोकांना वाहनं जप्त करण्यासाठी किती त्रास दिला ही बी माहिती आहे. लाकडवाल्यांचा काय त्रास केला ही बी माहिती आहे. तुम्हाला ज्या महूदमधल्या एका सर्वसामान्य रिटायर माणसाला तुम्ही पदाचा वापर करून, वस्तूचा वापर करून त्याच्या खांदे डोक्याला लावलं ती बी माहिती आहे मला. तुम्ही किती नीच आणि नालायक आहे हे तुम्हाला सांगतो. 30/3/2024 23 या दिवशी एक अर्ज आहे तुमच्याकडे आणि तो अर्ज सांगोला पोलीस स्टेशनला आहे. त्या महिलेला तुम्ही का छेडछाड केली? का त्या पोलीस स्टेशननं त्यांची FIR सर्वसामान्य माणसाची दाखल करून घेतली नाही? त्यांच्यावर कुणाचा दबाव तो आणला जाधववर? तू कुणाचा दबाव आणला आणि केस नोंदवून घेतली नाही? मित्रांनो, तुम्हाला मागास मी म्हणलेलो होतं की अर्ज दिल्यापासून एक 2 ते 3 महिन्यात माझा काय संबंध आला ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, ह्या माणसांना माझं आणि त्यांचं संबंध रिलेशन वाढलं. वाढल्यानंतर मला ते छान बोलायचे, अतिशय असं खांद्यावर हात टाकायचं, काय चाललंय काय नाही, असे जेव्हा भावाचं नातं त्यानं निर्माण केलं. आणि एक असं म्हणला, एक आम्ही दोघंच होतो आणि वैशिष्ट्य ती माझ्याकडे व्हिडिओ नाही, खिशात मोबाईल होता माझ्या खाल्ल्या. त्याने हा रंगजोग ओळखला, खांद्यावर हात टाकला आणि म्हणला, सचिन आपणाला असं असं बोलत चेष्टन बोलत बराचसा वेळ गेल्यानंतर आपणाला एक माल पाहिजे म्हणला. माल पाहिजे देऊ की म्हणलं, काय त्यात असतं, पण हे कोणता माल, माल कोणता देऊ म्हणले. म्हणल्यानंतर तो काय म्हणला, 22-23 वर्षाचा पाहिजे. काय म्हणला? 22-23 वर्षाचा पाहिजे. म्हणलं काय? हा म्हणला, घरचं बी दमलो आंबलो म्हणला, घरची सारखी सारखी चपाती खा वाटत नाही बघ म्हणला जरा. ती काय त्याच्या भाषेत बोलला. सर म्हणलं तुम्ही काय बोलता हे डोक्यावर भान आहे का म्हणलं तुम्हाला? मी जातीनं मराठा, 96 कोळी मराठा ही माहीत झालं ना मला माणसं मारतील, शिव्या देतील, माझी इज्जत काय आहे? त्यावेळेला तो साहेब म्हणला सॉरी, इथून पुढं असं कधी बोलणार नाही. तो विषय मित्रांनो मी आज तुम्हाला सांगितलं, हा अधिकाऱ्याचा गुण आहेत. आणि परत ह्याला संध्याकाळचं जेवायला जात नाही. अरे ह्या तालुक्यात तो आल्यापासून नुसतं खाल्लं की रे, इतकं खाल्लं इतकं खाल्लं की निका आता तोंड उघडा गेलं की वास सुटायला लागला.
हा, आणि त्याच्यामुळं कशाला तुला खावाटेल. दुसरी गोष्ट तू सांगतो पंचनाम्याला गेल्यानंतर ह्यानं व्हिडिओ एडिट केला. लगा कालचा व्हिडिओ फेसबुकला माझ्या जा, सचिनराव यादव या पेजला जा, 13 लाख लोकांनी बघितला आणि यूट्यूबला 3 लाख लोकांनी माझा व्हिडिओ बघितला. मित्रा, मला ती कमेंट एकदा वाच, तुला नक्कीच अटॅक येईल काय. आणि मला जोखमदारीदार, अरे तुझी जोखमदारी, तू सभ्य राहिला असता तर तुला हे आम्ही असं पत्र हे दिलं नसतं, लाईव्ह आलो नसतो. तू देव माणूस, तुझ्या वडिलांनी नाव तुझं तुकाराम ठेवलं, वडिलाचं नाव विठ्ठल, कुठंतरी पुण्याई लगा. तुकाराम महाराजांचं गुण काय आणि तुझं गुण काय? किसी आज सचिन मानेवर गुन्हा दाखल केला, यशवंत यादव केला, गुलाब मानेवर केला, सचिन यादववर तर त्यानं किती केलं त्याला आज सुद्धा सांगता येत नाही. एवढं गुन्हा केलं, खोटं गुन्हा. काय ते माणूस व्यक्तिमत्व नुसतं घाण. आणि ह्याच्या हाता डोक्यावरती कोणाचा तरी वरदा हात आहे का? बारामती तालुक्यात हा फॉरेस्ट अधिकारी होऊन जातो. एक महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री, बीड जिल्ह्याचा पालकमंत्री असणं म्हणजे जोक नाही मित्रांनो. आणि हे ह्या गटामध्ये विभागामध्ये मोठ्या प्रमाणात निधी येत असतात, ते हडप करण्यासाठी हा तिथे गेलेला आहे. ती सेटिंग आहे, लक्षात ठेवा. त्याला बारका एखादा तालुकाही मिळाला नाही, इकडं मंगळवेढा ही वनवा दुष्काळ भागातला मिळ, जिथं नोट आहे तिथं गेलाय, म्हणजे ह्याच्यावर वर हात आहे. मित्रांनो, तुम्ही कमेंट वाचा. एक कमेंट तुम्हाला अशी आहे, ती कुठं आता रहिमतपूर मला काय माहित नाही कुठं होता ना, रहिमतपूरच्या माणसाने याला कुत्र्यासारखा मारला, ताणून ताणून मारला, हे लक्षात ठेवून जावा तुम्ही. दुसरी गोष्ट, ते सांगतात मला की सचिननं मारलं, तू व्हिडिओ एडिट केला. अरे तू जेव्हा पडला होता ना, तुझे शासकीय कर्मचारी तुला उचलायला आले नव्हते. उचलायला आमच्या भावानं, त्या परमेश्वरनं, त्या अमोल लेंडवेने तुला मदत केली लागा. तू बेशुद्ध पडला होता, छाती दाबताना असा हात करत होता, नको पाणी आणू का, पाणी प्या साहेब, तर नको मला पाणी नको, पाय हलवत होता, करत होता. अरे काय ऍक्टिंग तुझी, क्लास 3 अधिकारी असणाऱ्या माणसांना असले ऍक्टिंग करणं तुला शोभतं का रे? तुला सोबत नसेल तर राजीनामा देऊन घरी जाना. तुला काय आमंत्रण पत्रिका पाठवली का इथे? आणि दुसरी गोष्ट अजून सांगायची म्हणजे हा अधिकारी कसा झाला? हा राज्यसेवा परीक्षा तर नक्कीच झाला नसेल असा माझा संशय आहे. हे जे पोस्टिंग झालेलं दिसू शकतं, वशिला पाहिजे पोस्टिंग झालेलं आहे. कारण का ह्या लोकांचं गुण आहेत वाल्मिक कराडचे, सेटिंग लावणं, लोकांना पैसे देणं आणि कामं करून घेणं.
कारण का हे सातत्याने माझ्या घरी आला, एकदा म्हणला वाल्मिक कराडचा माणूस आहे तो, अर्ज काढून घे, ह्याच्यावर प्रश्न विचारा. सांगोल तालुक्यातील पत्रकार बंधू आणि भगिनीनो, मी लबाड आहे, माझ्यावर 5 लाखाचा त्यानं खंडणीचा गुन्हा दाखल करतो. अरे 5 लाखाचा साधी मामूली म्हणतो, काय काय अधिकारी रेल्वे स्टेशन मधले TC 100 रुपयासाठी निलंबित झाले, 100 रुपयासाठी 5 लाख लय मोठी गोष्ट झाली रे. आणि सांगोला पोलीस स्टेशन गोपनीय विभाग आणि सांगोल्यामध्ये असतील तेवढी कार्यालय, त्यांना विचार सचिन यादवाचा त्रास आहे का? गुंड प्रवृत्तीचा, धमक्या दिलेल्या, दरोडा टाकलेलं असं गुन्हा आहेत का विचार. सांगोला पोलीस स्टेशनला मित्रा माझ्याबद्दल एकही गुन्हा नाही आणि तू माझ्याबद्दल बदनामी उठवली. किती पवित्र आहे लागा तू, हा कुणाला हातात धरून तू माझ्यावर गुन्हा दाखल केला? तुझ्यावर गुन्हा करायचा असेल त्या माता माऊलीनं तुझ्यावर छेडछाडीचा गुन्हा दाखल करताना तो का कुणाकडनं शक्तीचा वापर करून गुन्हा दाखल केला नाही? सांगोला पोलीस स्टेशनला त्याची पोच आहे मित्रांनो. जेव्हा ती येतील तपासाला तेव्हा मी देऊ. का गुन्हा दाखल केला नाही ह्या माजुऱ्या भ्रष्टाचार वाल्मिक कराडच्या माणसावरती? कुणाची शक्ती होती ही? आणि तो माणूस 2-3 वर्ष काय सेवा केली त्याचा लेखाजोखा द्यायचा सोडून ह्या सचिन यादवाबद्दल बोलतो. अरे मला सुद्धा ह्या मैदानमध्ये जात असताना ह्या शरीराला 2 पाय आहेत, त्या डावा आणि उजवा, ह्याची स्पर्धा लावायला लागते. डावा पुढे गेला तर उजवा टाका लागतो, उजवा पुढे गेला तर डावा टाका लागतो, तर आपण अंतर काटू शकतो. तुझ्यासारखा दळभद्रा अधिकारी मला भेटला ह्या छाव्याला तुला नाही जर वर्दी खाली करायला लावी ना, नावाचा मा सचिन यादव सांगणार नाही, कारण काही मराठीची अवलाद आहे, 96 कुळीची अवलाद आहे. काय असते तुला थोड्या दिवसात दाखवून देतो. नाही जर तुला निलंबित केलं 3 ते 4 वर्षात तुझ्या घरी येऊन फास घ्यायची जिद्द बाळगतो आणि मग समाजाला सांगतो हा Sachinrao Yadav काय चीज आहे. पुन्हा एकदा माझा जर तुम्हाला पत्रकार बंधू आणि भगिनींना जर योग्य वाटलं तर माझ्या संगट उभा राहा. अशा माजुऱ्या अधिकाऱ्याबद्दल तुम्हाला अनेक माहिती मी खुलासा देतो आणि समाजातील मला लोकांनी ज्यांनी सबस्क्रायबर केलं, माझ्या चॅनलला मदत केली, त्याच्याबद्दल मला धीर दिला, त्याच्याबद्दल ही मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.